नमस्कार. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय ५. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञाततमच्छेदका भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्ता खरा सदय तू. अक्कलकोटी नगरात एक तपपर्यंत स्वामी राज वास करीत. भक्त बहुत जाहले, वार्ता पसरली चहूकडे, कोणासी पडता साकडे धाव घेती स्वामींकडे. राजे रजवाडे थोर थोर. तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती. आणू म्हणती तयांसी बडोद्या माझे त्या अवसरी. मल्हारराव राज्याधिकारी एकदा तयांचे अंतरी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र बोले नृपवर. तयाप्रती कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथी आणील स्वामींसी, तरी आम्ही तयांसी इनाम देऊ बहुता. कार्य जाणुनी कठीण कोणी न बोलती वचन, कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर, तो बोलला झाला उत्तर नृपा लागी परियेसी, आपुली जरी इच्छा ऐसी स्वामीं ते आणावे वटपुरीसी, तरी मी आणीन तयांसी. निश्चय मानसी असू द्या. ऐसे ऐकुनी उत्तर संतोषला तो नृपवर. तैसी सभागी समग्र आनंदित झाली. नृपतीसह सकल जने त्यापसी तात्या परी सन्माने गौरवोनी मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुनी स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनाची पाहून भक्ती धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटीचे नृपती स्वामीचरणी त्यांची भक्ती राजघराण्यातील युवती त्याही करती स्वामी सेवा. ऐसे पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी, या नगरातून स्वामींसी कैसे नेहू आपण. प्रयत्नाती परमेश्वर प्रयत्न कार्य होय सत्वर, लढवूनी युक्ती थोर कार्य आपण साधावे. करोनी नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजने दिदली बहुसाल दाने याचक धने तृप्त केले. स्वामींची या पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती जेणे सेवेकरी संतुष्ट होती कैसे करीती सर्वदा. ऐशी याने काही न झाले केले ते तुके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयांसी. मग लढवूनी एक युक्ती एकांती गाठुनी चोळाप्पा प्रती त्याज लागी विनंती करीती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थांसी घेऊन याल बडोद्यासी मग मल्हारराव आदरेसी इनाम देतील तुम्हा ते. द्रव्येन सर्व वशा चोळाप्पाशी लागली आशा तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. चोळाप्पाने कर जोडुनी विनंती केली मधुर वचनी कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चालावे. तेने माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल.
ऐसे ऐकोनिया वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळाप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती, मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणूनी चालावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा ऐकोत भाविक भक्त. पंचम अध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभ भवतु. श्री स्वामी समर्थ. असेच नवनवीन अध्याय व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यावर नक्की लाईक करा. धन्यवाद.
End of time, I can see the deadline. I swear perfect. Is it really?